लोणद येथून एकाचे अपहरण लोणद येथून रोहन दिलीप वाघमारे यांचे अपहरण केल्याप्रकरणी अमोल दीपक कसबे राहणार लक्ष्मी टेकडी झोपडपट्टी सातारा व इतर चार जणांवर लोणद पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे याबाबत लोणद पोलीस स्टेशन वरून मिळालेली अधिक माहिती अशी की रविवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास लोणंदगावच्या हद्दीत रेल्वे स्टेशन रस्त्याने मासे मार्केट सातारा रोड येथे रोहन दिलीप वाघमारे वय सव्वीस वर्ष राहणार लोणत तालुका खंडाळा यास त्यांचा मेहुना अमोल दीपक कसवे व अनोळखी चार इसम यांनी घरात घुसून अनाधिकाराने त्यात शिवीगाळ मारहाण तसेच गमदाटी केली मेहुणा अमोल कसवे यांनी तू माझ्या बहिणीला मारहाण का केली या कारणावरून घरात शिरून जाऊन त्या जबरदस्तीने कुठेतरी अपहरण करून पळून नेले आहे म्हणून मेहुना अमोल दीपक कसबे राहणार लक्ष्मी टेकडी झोपडपट्टी सातारा व त्याच्यासोबत चार अनोळखी इसम यांच्या विरोधी तक्रार आहे अशी फिर्याद दिलीप वाघमारे यांनी लोणक पोलीस स्टेशनला दिली आहे अपहरण झालेला रोहन वाघमारे पोलिसांना मिळून आला आहे क्राईम डायरी न्यूज साठी मुख्य संपादक प्रवीण लोणंद जवळ असणाऱ्या लोणंद या ठिकाणी तर पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी लोणंद या ठिकाणी रोहन वाघमारे यांना किडनॅपिंग करून मारहाण केली त्यासाठी आपण आलो आहोत लोणंद या ठिकाणी आपण थोडक्यात रोहन वाघमारे यांची आपण मुलाखत घेऊया तारखेला पुण्याहून आलो जत्रा वाढ जायची जत्रा असताना तर मी घरात बसलो होतो जेवण करायला तर सूरज कसबे अमोल कसबे गणेश जगताप हे पाच सहा माणसं घेऊ आले आणि मला धारदार शस्त्रानं घेऊ घरातून घुसून मला मारलं तर माझ्या डोक्याला रक्त आल्यामुळे मला त्रास झाला आणि मी गाडी मला ओढत नेली तर मी वाचवा वाचवा म्हणले तर माझा गळा दाबून धरला तर मला सालफे घाटात नेहले तिथं बी मारहाण केली व वाटर पोलिस स्टेशनच्या समोरनं पोलीस चौकीच्या समोरनं ने मी वरडस कालवा केला तर माझा गाळा दाबला गाळा दाबून मला सा घाटाच्या तिकडं सर्कलवाडीच्या घाटाच्या तिकडं नेले तर रानात मारले कपडे काढून एक तास मला मारत होते मारलं म्हणले की मारून टाकतो नाही तुला खलास तर विहिरीत ढकलून देईन आणि मग मला वॉटर पोलिस स्टेशनला हजर केले हजर केल्यानंतर तिथल्या पोलिसांनी मला महिला पोलिसांनी मला शिवीगाळ करत कर होते ते आणि तिथं बी पोलीस स्टेशनच्या समोर मला मारहाण करण्यात आली कुल हे गावची यात्रा असल्यामुळं आमच्याकडं सवासणीचा कार्यक्रम होता जावाय मुली वगैरे आलेल्या होत्या आणि आम्ही जेवण करायला बसणार तो सदरचं गुंड आणि त्यांचे काही स गुंड महिला या टप्प्याटप्प्याने चौका चौकातून उभ्या राहिल्या होत्या आणि माझ्या मुलाला अमानुष महाराण शिरगाव घाटामध्ये झाली गेली तर मी सांगू इच्छितो प्रशासन पोलीस प्रशासनला की आरोपी अटक नाहीत त्याचबरोबर त्याच्यामध्ये फलटणचे ॲडव्होकेट भोसले हे सातत्याने दुसऱ्या गुन्ह्यामध्ये सुद्धा त्यांचे मोबाईल लोकेशन पोलीस प्रशासनाने चेक करावं आणि त्याचबरोबर त्यांची नारकुस टेस्ट करावी की आम्ही मागासवर्गीय माणसं मागासवर्गीय पत्रकार असं असताना फलटणचे ॲडव्होकेट भोसले सातारच्या कसबे कुटुंबामध्ये सातत्याने दोन्ही गुन्ह्यामध्ये ते आलेले आहेत त्यांचे संबंध काय हे प्रशासनाने जाणून घ्यावं आणि माझ्या मुलाचा उद्या घातपात झाला असता खून झाला असता माझा एकुलता एक मुलगा होता त्याला गुराढोरासारखं रेल्वे स्टेशनच्या वसाहतीच्या समोरून रात्री आठच्या सु आठ साडेआठच्या सुमारामध्ये चौका चौकातून धिंड काढून त्याची किडनॅपेन अपहरण केलं जातं तर हे पोलीस प्रशासना समोर एक आव्हान आहे की हे काय बिहार आहे का इथं लोकांना संरक्षण मिळेल का इथं पोलीस कशासाठी असतात पोलीस स्टेशनचा दबदबा का नसावा जिल्हा मी ती या घटनेची अपहरणाची सातारा जिल्हा नियंत्रण कक्षाला माहिती कळवली मी शंभर नंबरला स फोन करून कळवलं माझी माहिती इतभोत त्यानंतर लोणंद पोलीस स्टेशनचे संपर्क साधला लोणंद पोलीस स्टेशनच्या पी आय भोसले साहेबांनी मला सहकार्य केलं गेलं मग त्याबद्दल दोमत नाही आहे पण आरोपी पकडलेले सोडले कसे याच्याविषयी मला दाट संशय निर्माण झालेला आहे आणि ते गुंड सदर बाजार सातारा येथील आहेत त्यांची गुन्हेगारी पाळेमुळे सर्व प्रशासनाने जाणून घेऊन मोका टाळा आणि तडीफार करण्यासाठी मी माझ्या भागातील काही वि विविध संघटनेशी मी साकडं घालून त्यांना तडीफार टाळा मोका लागेपर्यंत मी स संघर्ष करणार असून मला आगामी काळामध्ये सदरची लोकं माथे फिरू समाजकंटक आणि कायद्यांना जुमानणारी लोकं आहेत अशांना जामीन कोर्टाने देऊ नये ही माझी नम्र विनंती तुम्हाला न्याय जर लेट मिळत गेला तर इथून पुढची तुमची भूमिका काय असणार आहे मी आत्तापर्यंत मागासवर्गीय संघटनेमध्ये काम केलेलं आहे मी आता पत्रकार झालो संपादक झालो मी एवढंच सांगू इच्छितो जे जे माझ्याकडं शक्ती कायदा ला धरून मी चालणार आहे आणि प्रत्येक घटनेमध्ये मी संघर्ष करून न्याय मिळवून घेणार आहे आणि आमच्या कुटुंबाला त्या सदर बाजाराच्या कसबे कुटुंबाच्या परिवाराकुंठं आगामी काळात अशी दुर्घटना घडवू नये आणि द दुर्घटना घडल्यास व सर्वस्वी ते जबाबदार राहतील मला जिल्ह्यामध्ये कुठेही बातमी संकलन करण्यासाठी फिरावं लागतं ते लोकं किडनॅप करण्याचं अपहरण करण्याची त्यांची वृत्ती असल्यामुळं उद्या माझाही काय जीवाला घातपात त्यांच्यापासून संभवतो आणि त्याच्यामध्ये जे ॲडव्होकेट जे भोसले आहेत भोसल्यांचं नातं नेमकी काय आहे भोसले प्रत्येक घटनेत काय येतात हे पोलिसांनी वाढीव गुन्ह्यामध्ये तीन लोकांना वाढवून अकरा लोकांच्या हो गुन्हा दाखल करून त्यांना जामीन मिळू नये यासाठी पोलिसांनी सहकार्य करावं ही विनंती धन्यवाद ज्यांच्यावरती प्रकार घडला त्यांची स्वतः आई इथं समोर होत्या मग काय सांगाल तुम्ही कसा प्रकार घडला काय कसं जा, कसं झालं काय झालं तुम्ही मारहाण इथून किडनॅप करून मारहाण घाटात केलेली हे दृश्य आपण पाहतात mind. You.